तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत एक रानातल्या आडशा धबधब्यावर, जो गेल्या दोन तीन वर्षाचा फेमस झाला आहे आणि इकडचे स्थानिक जे आहेत ते त्याला खरलेतलो धबधबो असं म्हणतात. तर चला आपण बघूया तो धबधबो आणि मजा घेऊया. चला. तर या ठिकाणी ग्रामस्थांनी भुईमुग पेरला आहे, हे बघा, आणि त्याला कुंपण करायला काही ग्रामस्थ आलेत. तर मीही त्यांच्यासोबतच आलो. तर ही बघा, ही जी गाडी येते ना, ती गाडी त्याच धबधब्याच्या ठिकाणी जाणार आहे. कारण इथे लांबून लांबून पर्यटक येतात त्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी. समोर दिसतोय बघा, तो आहे आचऱ्याचा डोंगर. आचऱ्याच्या डोंगरात टॉवर लागला आहे. हम्म हम्म. सगळी सगळी पाठवते. <laughs> तर हे या प्रकारे कुंपण घालायचं काम चाललं आहे, जेणेकरून इथे जो भुईमुग पेरला आहे तो जंगली जनावरांपासून त्याचं संरक्षण व्हावं आणि आणि यांना जे पेरलेला भुईमुग आहे त्याचं चांगलं उत्पादन मिळावं, यासाठी हे सगळी अट्टाहास चालू आहे यांचा. हे बघा, इथे काही ग्रामस्थ अजून आहेत दोघे. ओळखीचे आहेत का बघा, तुमच्या कोणाच्या ओळखीचे असले तर कमेंटमध्ये यांची नावं सांगा मागा. <laughs> एक यो पावसाचा ढग इलो बघा, हा जो आलाय ना तो गळान जातलो माळावर. आणि <laughs> यो हा हे आहेत कसलं रे, कुंबियाचं झाड, ह्याचे दोर काढूचे असतात. ते बघा, यो गावचो पोरगो चढलो हा कुंबियाच्या झाडार.
धरलंय का तोडतोय ना आधी.
एवढा हा आताच तोडा दे.
हो नांगरूचा
नाही तरी पण
बांधान ठेवलं ना.
तसं नेहक लांब नाही होतो. तुझ्या घरी घरात ठेवायचो ना झोपतो होतो.
हय कोण येता गोट्या दोर येत ना, दोर येत नाही.
हा तू ना रोज रोज धावू तुले.
इले एक दोर तयार झालेला. हा जाता जाता, हा हा इथूनच. हे बघा, हे मोकळे रस्ता दिसता ना गाडी गेलेला तो टायरचे.
हा इकडूनच मा.
हा हा आता इथूनच. तर आपण ज्या शेळ्या पाहिल्या ना त्या सर्व इकडे वरती धनगरवाडा आहे, या धनगरवाड्यातल्या आहेत त्या. जाऊया त्या धबधब्यावर जो आता गेल्या काही वर्षात फेमस झाला आहे. तर त्याआधी इथे कोणी यायचं नाही, ग्रामस्थसुद्धा इथे भटकायचे नाही. पण सध्या ट्रेंडिंगच्या युगात ज्या गोष्टी ट्रेंडिंग होतात त्या जास्त त्यांचा वापर होतो. तर असं आहे, चला बघूया आपण. तर हा आहे आपला धबधबा जो अत्यंत सेफ आहे. इथे ना बुडण्याचे चान्सेस आहेत.
तर असा हा परिसर आहे पूर्ण. हे इथून असं पाणी वाहत वाहत ते खाली जातं. पाणी बघा किती नितळ आहे, स्वच्छ. हेच पाणी जातं खाली. ह्या इकडून कुठून तरी आतमधून ते पाणी येतं इथून. त्यांचा राखणी, त्यांचा कुत्रा आणि ही आहे शेरडं जी निघाली आहेत चरायला.
हम्म.
काय म्हणताय, बरं ना?
बरं, अगदी मजेत.
आता किती वेळ ब- हे च- चरवतं?
जाणार संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
सहा वाजेपर्यंत. वाघ बीग नाही ना आता?
अजून सध्या तर काय नाही.
नाही ना. यांच्या आहेत त्या शेळ्या.
हा.
जमणार होता बाळाचा.
अशी तकडे तकडे बघ, फोटो काढ पुढे सगळीकडे इले.
चित्तियाळी चित्तियाळी
जिभे तकडे इले.
तिथे एवढी सगळी काढून नेली ना, मग होईत ना सार.
चित्तियाळी.
सार.
हे भाजी नाही हे.
त्याची भा म्हणजे सार कर. भाजी एक किती रे काढू तुम्ही?
तर मित्रांनो, असा होता तो धबधबा आणि असा त्या बाजू आजूबाजूचा जो परिसर होता. तर मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत बाय बाय.